जे पी नड्डा साहेबांनी ठरवलं होतं प्रादेशिक पक्ष संपवणार. आता कुणाचा नंबर आहे? शिवसेना फोडली की नाही फोडली? राष्ट्रवादी फोडली की नाही फोडली? सगळ्यांना डिस्टर्ब केलं की नाही केलं? महाराष्ट्रात राजकीय गोंधळ घातला की नाही घातला? महाराष्ट्राची दिल्लीतली इज्जत कमी केली की नाही केली? या आणि अशा सगळ्या प्रश्नावर फक्त दिल्लीतलं राजकारण जबाबदार आहे. आणि नड्डा साहेबांनी ठरवलेलं होतं ते त्यांनी पूर्ण केलंय. हे आता महाराष्ट्रामध्ये एक नवीन पक्ष त्या ठिकाणी फुटीच्या उंबरट्यावर आहे. अर्थात त्याला जवळ घेतील, कुरवाळतील, त्याच्यावर प्रेम व्यक्त करतील आणि नंतर तथास्तु म्हणतील. आणि याच विषयावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, मी संतोष शिंदे, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे, मनाला पटेल असं बोलण्यापेक्षा विचारांना रुचेल असं बोललं पाहिजे आणि तेच विचार मांडण्यासाठी मी आपल्या समोर आलो. देशातली राजकीय अराजकता तुम्ही पाहताय. दिल्लीतला एक पक्ष संपवण्याच्या उंबरट्यावर आहे. दिल्लीतल्या सत्ताधारी मुख्यमंत्र्यांना अटक केली, ही काय साधी गोष्ट नाही. झारखंडच्या विद्यमान आमदार आमदारासह सरकारला डिस्टर्ब करण्यासाठी तिथल्याही मुख्यमंत्र्याला अटक केली, साधी गोष्ट नाही. प्रत्येक राज्यातले सत्ताधाऱ्यांच्या विरोधातले जे जे पक्ष आहेत ते ते भाजपच्या आशीर्वादाने, नड्डा साहेबांच्या आशीर्वादाने, मोदी साहेबांच्या आशीर्वादाने, माननीय शहा साहेबांच्या आशीर्वादाने हळूहळू संपवण्याच्या आणि संपण्याच्या मार्गावर आहेत. या देशात फक्त एकच पक्ष राहणार, तो म्हणजे सत्ताधारी, आणि मग त्या नेत्यांची हुकुमशाही राहणार. ही तुम्हाला नाव पण माहिती आहे. आणि या सगळ्या गोष्टीवर आज जर महाराष्ट्रातली चर्चा करायची झाली तर महाराष्ट्रात जे काही सहा सात प्रमुख पक्ष होते त्याच्यातले प्रमुख दोन तीन पक्ष तर असे सहज संपवले. अर्थात त्यांच्यामध्ये वाद लावले, अर्थात त्यांचे आमदार पळवले, अर्थात त्यांचे खासदार पळवले, अर्थात पक्षाला भगदाड पाडलं. एक नंबरला शिवसेनेचं काय केलं? ज्या शिवसेनेचं बोट धरून भाजप महाराष्ट्रामध्ये लहानाची मोठी झाली, विस्तारली, ज्यांच्या नेत्यावर विश्वास नव्हता त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंनी आशीर्वाद दिला, त्या भाजपने शिवसेनेचं काय केलं? त्या भाजपने त्या शिवसेनेला अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकण्याचं स्वप्न बाळगलं. फक्त शिवसैनिक खंबीर आहेत. शिवसेनेचा विचार हा सर्वसामान्याचा विचार, शिवसेनेचा विचार विचार हा महाराष्ट्राचा विचार, शिवसेनेचा विचार हा इथल्या देशाच्या राष्ट्रनिर्मितीचा विचार. म्हणून जे काही निष्ठावंत शिवसैनिक आहेत त्यांच्या जीवावर सेना तरली. नड्डा साहेबांनी बिहारच्या सभेत इथून मागच्या फक्त दीड वर्षापूर्वी सांगितलं होतं की या देशामध्ये प्रादेशिक पक्ष नसले पाहिजे, तर राष्ट्रीय पक्षांना दिवस आणले पाहिजे. अहो, मी प्रादेशिक पक्षाबद्दल चर्चा करेपर्यंत काँग्रेस सारखा सत्ताधारी राष्ट्रीय पक्ष सुद्धा ईडी, सीबीआय, चौकशा, नेत्याला गिळून टाकण्याचा कार्यक्रम करत करत काँग्रेस सुद्धा हतबल करून टाकली. टाकली की नाही टाकली? जे पी नड्डा साहेबांनी ठरवल्यानंतर त्यांचे कार्यकर्ते गप्प बसतील तर ते कार्यकर्ते कसले, आणि नेते तर त्याच्यापेक्षा ऍक्शन मोडवर. आमच्या महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्याने ठरवलं, साहेबांनी आदेश दिलाय, मग आता एकच काम करायचं, परत इथले पक्ष गिळून टाकायचे, लगेच दुसऱ्या पक्षाचं, अर्थात राज्यातल्या दुसऱ्या प्रादेशिक पक्षाचं नाव आलं ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. दिली ईडीची धमकी, पाठवल्या नोटिसा, घाबरले नेते, आले कळपात, फुटला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा, हतबल करून टाकले. ज्यांनी पक्षाची निर्मिती केली त्याला सुद्धा अक्षरशः हतबल करून टाकण्याचं काम त्या ठिकाणी केंद्र सरकारने केलं. वेगळ्या वेगळ्या यंत्रणेचा गैरवापर केला. आता प्रमुख महत्वाचा, ज्यांनी स्वतंत्र स्वतःच्या हिमतीवर मराठी माणसाचा आवाज म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न केला, निर्मिती केली, सुरुवातीच्या टप्प्यामध्ये दहा बारा आमदार निवडून आणले, दोन चार महानगरपालिकेमध्ये दहा वीस नगरसेवक सुद्धा निवडून आले, नाशिक सारखी महानगरपालिका ताब्यात घेतली, ती म्हणजे मान्य Raj thackeray साहेबांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आजपर्यंत लावरे तो व्हिडिओ म्हणून प्रत्येक पक्षाचं आणि नेत्याचं वस्त्रहरण करण्याचं काम केलं. त्याच राष्ट्रीय पक्षावर ज्यांनी आगपकड केली तोच राष्ट्रीय पक्ष आता युतीच्या नावाने त्यांना जवळ करतोय. चर्चा सुरू आहे, हितगुज सुरू आहे, सगळं काही सुरू आहे. पण मित्रांनो, आपलेच लोक आहेत त्याच्यामध्ये, महाराष्ट्रातली जनता आहे त्या पक्षामध्ये सुद्धा, तेही नेते आणि तेही पक्ष मोठे झाले पाहिजेत.
पण त्यांच्या लक्षात येत नाही इतर प्रादेशिक पक्षाचं या सत्ताधाऱ्यांनी पक्षांनी केलंय काय, उद्या तुमचं काय होणार. तुमची विचारधारा तुम्ही म्हणाल आमची जुळते, पण जुळणारे विचार कधी एकत्र येतील आणि तुमचे अर्धे नाही ऐंशी टक्के कार्यकर्ते कधी ह्या सत्ताधाऱ्यांच्या पक्षामध्ये मर्ज होतील. तुम्ही ज्यावेळेस बाहेर पडाल त्यावेळेस काही राहणार नाही, लक्षात ठेवा. कारण हा निसर्गाचा नियम आहे, जिथं आकर्षण असतं तिथं सगळं चिटकतं, पण तेच जर तुटल्यानंतर वेगळं झालं तर ते एकत्र येत नाहीत, ते लांब लांब पळतात. ज्या बाळासाहेब ठाकरेंचा ठाकरे घराण्याचा वारसा म्हणून Raj thackeray साहेब चालतात, ठीक आहे, वैचारिक मतभेद असतात, राजकीय मतभेद असतात, हेवे दावे टीका टिप्पणी होत राहते, पण आमच्या कार्यकर्त्यांचं भलं होत असेल, आमच्या लोकांचं भलं होत असेल, वाईट वाटायचं काही कारण नाही. परंतु उद्या हाच पक्ष हा दिसेल का, राहील का, तोच ठाकरे बाणा, तो स्वतंत्र अस्तित्व राहणार का, किंवा भाजप यांना सुद्धा संपवणार, यांना सुद्धा जवळ घेणार आणि यांना सुद्धा होतेच नव्हतं करणार का, हा महाराष्ट्र वाट पाहिल. मित्रांनो, युती करण्याबद्दल कुणाचं दुमत नाही, वाईट भूमिका असायचं काही संबंध पण नाही, परंतु प्रत्येकाला गळाला लावून मासा पकडणाऱ्या माणसाचा उद्देश एवढाच असतो की गळाला काय लावून पाण्यात टाकायचं आणि मासा पकडल्यानंतर गळ कसा खाच दिशेने ओढायचा, हे फक्त त्या मासा पकडणाऱ्याच्या उद्दिष्टावर अवलंबून असतं. म्हणून काय होईल याच्यापेक्षा आमचा महाराष्ट्रातला महाराष्ट्र वाचवणारा, महाराष्ट्राची हिताची भूमिका घेणारा एक पक्ष जर उद्या त्यांच्यासोबत गेला आणि उद्या तो संपवला तर महाराष्ट्र परत काय नवीन नेत्याची आणि नवीन कार्यकर्त्यांची वाट बघणार का आणि महाराष्ट्राचे प्रश्न सोडवले जातील का, हाच उद्याचा आपल्याला पाहावा लागणारा नवीन निर्माण होणारा प्रश्न आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.